जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
शेतकरी बांधवांसाठी एक मोठी बातमी आहे. राज्य सरकार किसान योजनेची व्याप्ती वाढवणार. पाहूया सविस्तर बातमी. मुंबई. पंतप्रधान किसान सन्मान निधी अंतर्गत शेतकऱ्यांकाठ वर्षाकाठी शेतकऱ्यांना सहा हजार रुपयांची मदत देण्याबाबत असलेली हेक्टरी मर्यादा वाढवण्याचा वा काढून टाकण्याचा राज्य शासन विचार करत असून मंगळवारी या संदर्भात महत्त्वाची बैठक होणार आहे. केंद्रीय वित्तमंत्री पियुष गोयल यांनी अर्थसंकल्प मांडताना या योजनेची घोषणा केली होती. दोन हेक्टरपर्यंत शेत जमीन असलेल्या शेतकऱ्यांसाठीच ही योजना लागू होणार आहे. तथापि विदर्भ आणि मराठवाड्यातील बहुतांश शेतकऱ्यांकडे कोरडवाहू शेती असली तरी ती दोन हेक्टर म्हणजे पाच एकरापेक्षा अधिक आहे. नेमके या दोन्ही भागात आजमितीस भीषण दुष्काळ आहे. त्यामुळे दोन शेत हेक्टरी मर्यादा वाढवणे वा ती काढून टाकण्याची तसेच रक्कम वाढवण्याची मागणी या भागातील आमदारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे भेटून केली आहे. या संदर्भात मदत व पुनर्वसन मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या दालनात मंगळवारी महत्त्वाची बैठक होणार आहे. ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यासाठी पुढाकार घेतला आहे. आजी माजी मंत्री, आमदार, खासदार, महापौर, जिल्हा परिषद अध्यक्ष, केंद्र आणि राज्य शासनाचे सरकारचे चतुर्थ श्रेणी कर्मचारी वगळून अन्य कर्मचारी, नोंदणीकृत डॉक्टर, वकील, सनदी लेखापाल, वास्तू रचनाकार यांना सदर योजनेच्या लाभातून याआधीच वगळण्यात आले आहे. वाढीव खर्च राज्याच्या ही मर्यादा वाढवण्यासाठी योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले आहे. दोन हेक्टरपर्यंतची मर्यादा काढून घेतल्यानंतर येणारा अधिकचा खर्च राज्याच्या तिजोरीतून द्यावा असा प्रस्ताव आहे. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या शेतमालाच्या बाजारभावाचा व शेतीविषयी माहितीचा. धन्यवाद. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.